Idea व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्ते. आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील दिलेल्या अक्षरांमध्ये आ अक्षर शोधून त्यात रंग भरण्याची वर्कशीट आणि कान कसे काम करतात या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू, तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आपल्या या क्रियाकृतीचे नाव आहे करून पाहूया. सर्व मातांनी एका ओळीत बसावे. आता प्रत्येक मातेसमोर काही धान्य ठेवा. आता एक माता ताटात असलेल्या बांगडीमध्ये एक एक करून धान्य टाकेल. अशा प्रकारे जी माता सर्वात जास्त धान्य बांगडीच्या आत टाकेल ती विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. आशा आहे ही क्रियाकृती सर्व मातांनी आनंदाने केली असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. तुम्ही कधी विचार केला आहे का, जर आपण संत्रे एकदा सालीसहित आणि एकदा साल काढून पाण्यात टाकले तर काय होईल? दोन्ही तरंगतील का? चला उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पाहू.
संत्र हे सर्वांचं लाडकं फळ आहे, सर्वांना ते खायला आवडतं. पण आज आपण याचा उपयोग प्रयोगासाठी करणार आहोत. माझ्याकडे दोन संत्र आहेत, एक साल असलेलं आणि दुसरं साल नसलेलं. दोघांनाही आपण पाण्यामध्ये बुडवूया, पाहूया काय होतं ते. अरे वा, साल असलेलं तरंगलं आणि साल नसलेलं मात्र बुडलं. हा प्रयोग करण्यासाठी आपल्याला पाण्याचं मोठं भांडं आवश्यक आहे आणि काही ताजी संत्रे. माझ्याकडे काही संत्रे आहेत आणि त्यांना आता मी ह्या पाण्यामध्ये टाकणार आहे. हे पहिलं संत्र टाकलं, ते तरंगायला लागलं. दुसरं आणखी एक टाकून पाहतो, ते सुद्धा तरंगायला लागलं. आणखी काही टाकून पाहतो आणि तेही तरंगतायत. याचा अर्थ असा की संत्र्याची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा कमी असली पाहिजे, म्हणूनच ते पाण्यावर तरंगतायत. आता मी या पहिल्या संत्र्याची साल काढतो आहे. साल काढणं अगदी सोपं आहे. संत्र्यांची साल काढताना संत्र अखंड राहील याची काळजी घ्या, त्याला फुटू देऊ नका, म्हणजे तुम्हाला असं गोल संत्रा मिळेल.
आता हे जे संत्र माझ्यासमोर आहे त्याला अजिबात साल नाही आहे आणि ते आता आपण पाण्यात टाकून पाहूया काय होतं त्याचं. अरे वा, हे तर बुडलं. म्हणजेच याचा अर्थ असा, आता या संत्र्याची घनता मात्र पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त आहे. संत्र्याच्या सालीमध्ये जास्तीत जास्त एअर बबल असतात आणि त्या एअर बबलमुळं, हवेच्या बुडबुड्यामुळं संत्र्याची एकूण घनता पाण्याच्या घनतेपेक्षा कमी होते. म्हणून साल असलेलं संत्र पाण्यावरती तरंगतं आणि साल नसलेलं संत्र मात्र पाण्यामध्ये बुडतं. माझ्या या बाजूला साल असलेले संत्री आहेत आणि या बाजूला साल नसलेली संत्री आहेत. अगोदर मी हे संत्री पाण्यामध्ये टाकतो. हे तरंगलं, हे दुसरंही तरंगलं आणि हे तिसरंही तरंगलं. आता मी काय करणार आहे, या बाजूला साल नसलेली संत्री पाण्यामध्ये टाकणार आहे. हे बुडलं, हे दुसरंही बुडलं, हे तिसरंही बुडलं. याचा अर्थ असा, या संत्र्यांची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त आहे आणि या संत्र्यांची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा कमी आहे. घरच्या घरी आपल्याला हा प्रयोग करता येईल आणि संत्र्यांचा तरंगण्याचा व बुडण्याचा आनंद घेता येईल.
या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. रिकाम्या जागी 1 ते 10 पर्यंतचे अंक लिहा आणि चित्र मोजून योग्य अंकांबरोबर जोडी लावा. मुलांना ही वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या या क्रियाकृती इथे संपत आहेत. पुढील आठवड्यात नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.